अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव शिवानी कुलथे या ताईंचा आहे. प्रत्येक स्त्रीला आई व्हावं असं वाटत असतं आणि मला तरी वाटतं ते जगातलं सगळ्यात मोठं सुख असतं. ताईंचं असं झालं की त्यांना ऑलरेडी एक मुलगी होती आणि त्या पण स्वतः एकुलत्या एक होता, त्यांना भाऊ नव्हता. तर त्यांची इच्छा होती की त्यांना मुलगा व्हावा. आता मुलगा मुलगी होणं किंवा हा प्रत्येकाचा आपापलं एक वैयक्तिक मत असतं, त्याला आपण जज करू शकत नाही की मुलगा मुलगी भेदभाव कधीच केला नाही पाहिजे आणि मुलगी ज्या घरात असते ते घर खरंच गोकुळासारखं असतं. पण त्यांच्या मनात एक होतं की महाराज आता मला मुलगा पाहिजे. झालं असं की ताईंमध्ये थोडेसे मेडिकल प्रॉब्लेम होते आणि एक तर त्यांना कन्सिव्ह होत नव्हतं, इथून सुरुवात होती की त्यांना गर्भधारणा होत नव्हती आणि महाराजांचे त्या कंटिन्यू तारक मंत्र ऐकायच्या, नामस्मरण करायच्या. मग त्याच्यानंतर त्यांना गर्भधारणा झाली. आता गर्भधारणा अशी झाली की त्यांना ते 3 महिन्यापर्यंत त्यांना समजलंच नाही की त्यांना गर्भधारणा आहे म्हणून किंवा बाळ गर्भात आलेलं आहे म्हणून त्यांना ते समजलंच नाही. जेव्हा चेकअप केलं तेव्हा डॉक्टर बोलले की तुम्ही बाळाला काढून घ्या, कारण त्यांना थोडासा काहीतरी प्रॉब्लेम होता. आता तुम्हाला इतकं सगळं सांगू शकत नाही. तर त्यांना प्रॉब्लेम होता. त्यांनी एकच सांगितलं होतं की तुम्ही बाळ मुळात तर त्यांना सेकंड टाइम प्रेग्नेन्सी घेऊ नको किंवा दुसऱ्यांदा चान्स घेऊ नको असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यांच्या मिस्टरांची अजिबात इच्छा नव्हती की ताईंनी असं काहीतरी करावं, पण अर्थात त्यांची खूप इच्छा होती की त्यांना बाळ हवं होतं, त्यांना मुलगा हवा होता. आता झालं असं की प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यावर अचानक थोडंसं ब्लिडिंग वगैरे व्हायला लागलं आणि ते ब्लिडिंग इतकं गंभीर असायचं की एकदा दोनदा तर त्यांना असं वाटलं की आता गर्भपात झाला, माझा गर्भपात झाला. 3-4 महिन्यात त्यांना असं दोनदा तीनदा जाणवलं की माझा आता काही गर्भ टिकत नाही, माझा गर्भपात झाला. पण मग त्या क्षणात त्या दवाखान्यात जायच्या. दवाखान्यात झाल्यावर डॉक्टरांनी त्यांना कम्प्लीट बेड रेस्ट. ती व्यक्ती संपूर्ण 9 महिन्या होईपर्यंत ती व्यक्ती डाव्या कुशीवर झोपली आहे. फक्त उठायचं काही काम असेल तर किंवा खाण्यासाठी, नाहीतर कंटिन्यू डाव्या बेडवर, डाव्या कुशीवर त्या ताई झोपल्या. अखंड तारक मंत्र आणि नामस्मरण चालू होतं. मनात जिद्द होती की माझं बाळ वाचणार. डॉक्टर पण म्हणायचे की नाही शक्य, तुम्ही हे कशाला करता आहे, तर तुम्ही होऊन नका देऊ बाळ, जे चाललं आहे ते चाललं आहे. पण शेवटी एक इच्छाशक्ती असते आणि खरा स्वामी भक्त कधीही महाराजांवर त्याची श्रद्धा कमी होत नाही, त्याची कधीही श्रद्धा डगमगत नाही. असंच त्या ताईंचं झालं. ताई पण बोलले की नाही, मला माझ्या महाराजांवर विश्वास आहे, चांगलंच काहीतरी होणार, चांगलंच काहीतरी होणार. या सगळ्या मार्गातून जाताना एखाद्या व्यक्तीला म्हणजे त्यांचं असं होतं की त्या व्यक्तीला टॉयलेट बाथरूम सुद्धा तिला झोपून करावं लागायचे, असं त्यांचं होतं.
आणि सगळ्या नातेवाईकांना कळालं होतं. नंतर 6व्या 7व्या महिन्यात सुद्धा थोडाफार ब्लिडिंगचा त्रास झाला, तरी सुद्धा ते महाराजांनी निभावून नेलं. नंतर मग त्या स्वामीचरित्र सारामृत वाचायला लागला 3-3 अध्याय. त्याच्यानंतर मग तारक मंत्र किंवा नामस्मरण अखंड चालू होतं. आता हे सगळं झाल्यावर त्यांचं डिलिव्हरीची वेळ आली, C section त्यांचं झालं. सुखरूप मुलाला त्यांनी जन्म दिला. मुलाला जन्म दिल्यावर आपण जेव्हा बाळा म्हणजे एखाद्या गर्भवतीला जेव्हा डिस्चार्ज मिळतो, डिस्चार्ज देताना डॉक्टरांनी त्या ताईंना असं सांगितलं की तुमच्या बाबतीत काहीतरी मिरॅकल घडलं आहे, काहीतरी असं वेगळं घडलं आहे. कारण त्यांना एक छोटासा आजार होता. तो आजार असा होता, एक तर बाळ जगेल नाहीतर आई जगेल. आणि म्हणून वेळोवेळी डॉक्टर त्यांना सूचना करायचे, सूचना द्यायचे की तुम्ही बाळ टिकणार नाही किंवा बाळ आहे ना ॲबनॉर्मल होईल, काही ना काही त्याच्यामध्ये अडचणी प्रॉब्लेम निर्माण होईल असं त्यांनी सांगितलं होतं. पण महाराजांची जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. महाराजांचा तो दृढ विश्वास, त्यांनी केलेली सेवा आणि 9 महिने पाहिलेली वाट, त्याचं फळ त्यांना मिळालं. एका गोंडस बाळाला, त्याचं पण नाव स्वामी आहे, त्या त्यांना देवांश म्हणतात. तर एका गोंडस बाळाला त्यांनी जन्म दिला आणि डॉक्टरांनी तेव्हा जेव्हा त्यांना सांगितलं की तुला एक मेडिकल प्रॉब्लेम होता, एक आजार होता, त्याच्यामुळे एक तर तू जगली असती नाही तर तुझं बाळ जगलं असतं, पण काहीतरी मिरॅकल घडला आणि हे सगळं चांगलं झालं. मला माहिती आहे विज्ञान खूप आता जागृत झालेलं आहे, पण एक सांगू, जिथे विज्ञान ज्या शिखरावर जाऊन पोहोचेल ना तिथे आपलं अध्यात्म आधीच जाऊन पोहोचलेलं असणार आहे. म्हणून जिथे महाराज म्हणायचे जे जिथे तुझं विज्ञान संपतं तिथून माझं अध्यात्म सुरू होतं. कधी कधी हे डॉक्टर सुद्धा आपल्याला म्हणतात की आता आमच्या हातात काही नाही आहे, आता सगळं देवाकडे. तर त्याच परमेश्वराची सेवा करा. सेवा करणं म्हणजे काय हो, 4-4 5-5 तास देवपूजा करणं का नाही. पहिले तर तुमचे आचार विचार, तुमचे कर्म आणि सगळ्यात महत्वाचं अखंड नामस्मरण. कलियुगातील सगळ्यात उच्च कोटीची सेवा असेल तर ती नामस्मरण आहे. आणि ताईंचा तर अक्कलकोटला इतका सुंदर अनुभव आला, नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तो नक्की शेअर करेल की ताईंनी त्यांच्या मुलाचा पहिला वाढदिवस हा अक्कलकोटमध्ये साजरी केला. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.